जालन्यातील कॉन्ट्रॅक्टर आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं गांधीगिरी करत अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. जालना शहरातील कॉन्ट्रॅक्टर गांधी चमन ते रेल्वे स्टेशन सिमेंट रोडमधील दुभाजकामधील खड्डे वर्गणी करून बुजवून देणार आहेत. रेल्वे स्टेशन ते गांधी चमन सिमेंट रोड तयार होऊन बरेच दिवस झालेत, मात्र रस्त्याच्या मधोमध सोडलेल्या डिव्हायडरमुळे वारंवार या रस्त्यावर अपघात होत आहेत. या रस्त्याकडे महानगरपालिका लक्ष देत नसल्यामुळे जालन्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते हे वर्गणी जमा करून गांधी कर गांधीगिरी करत येणाऱ्या एक दोन दिवसात या डिव्हायडरच्या खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून हे खड्डे बुजविणार असल्याचं कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत घुले पाटील यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत घुले पाटील, सुधाकरभाई निकाळजे, रमेश महाराज वाघ, विजय कांबळे, संदीप हिरवाळे संदीप हिवराळे, स्वप्नील गायकवाड, गंगा तिवरे आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती.
मुळात या विषयाची चर्चा करण्यासाठी या भागातला नागरिक तसेच आमच्या सगळ्यांचे सामान्य लोकांचे प्रतिनिधी असलेले इथे जे लोक जमलेले आहेत, तर आम्ही रोज चमन रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घेत असतो, बसत असतो, बैठक असते चहा पाण्याची. आणि अनेक महिन्यापासून वाट बघून बघून आपणास ज्ञात आहे की या रस्त्यावरचं काम होऊन सात आठ महिने झालेत. शहरामध्ये कोणत्या विभागाने रस्ता केला, कोणी केला याच्यासंबंधी आता लपंडावाचा खेळ करून मनपा सार्वजनिक बांधकाम विभागावर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मनकावर मनपावरती त्या राहिलेल्या डिव्हायडरच्या कामासाठी एकदम नैराश्याची आणि आळस्याची भूमिका घेत आहे, उदासीनतेची, ज्याच्यामुळे इथल्या अनेक लोकांचा ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागलं. रात्रीच्या वेळेस ट्रॅफिक बंद होते, दिवसासुद्धा इकडून गाड्या जात नसल्यामुळे या मार्गे चमन ते स्टेशन मस्तगडपासून ते चम स्टेशन मार्गावरती लोड येतो आहे, तिकडे ट्रॅफिक जाम होते. परंतु या इतक्या छोट्या गोष्टीकडे कुणाचंही लक्ष नाही आहे की हा किती गंभीर विषय आहे. नुकतंच आता एक मनपाच्या कर्मचाऱ्याला त्याचा अपघात झाला म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो होतो आणि यासंबंधी आम्ही आयुक्तांना विनंती केली की लवकरात लवकर आपण या सं काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, परंतु पी डब्ल्यू डीकडे काम असल्यामुळे ते यासंबंधी निर्णय घ्यायला सक्षम त्यांनी दाखवलं नाही असं की मी निर्णय घेऊ शकतो. म्हणून आज आम्ही आता या दोन्ही विभागांना कंटाळून सामान्य नागरिक म्हणून आम्ही वर्गणी करून रेल्वे स्टेशन ते चमन या मार्गातील डिवायडर हे पूर्णपणे आमच्या स्वतःच्या खर्चाने मुरमाने आम्ही बुजवणार आहोत आणि सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम करून एक प्रकारे गांधीजींच्या मार्गावर चालून गांधीवादी बनून सत्याग्रहाचं अनोखा आंदोलन करून आम्हाला गांधीगिरी मनपाला आणि पी डब्ल्यू डीला दाखवून द्यायची आहे.
काय नाव आपलं?
Shrikant Ghule.
N T V news Marathi, Jalna.